देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. अनेक बड्या नेत्यांना यंदा नारळ देण्यात आला, तर काही नव्या चेहऱ्यांना फडणवीसांनी मंत्रिपदाची संधी दिली. जातीय समीकरण, प्रादेशिक बाबी यांचा योग्य समतोल साधून देवाभाऊंनी आपली एकोणचाळीस जणांची बेस्ट टीम तयार केली. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात राज्यातील एकोणीस जिल्ह्यांना कमीत कमी एक तरी मंत्रिपद मिळाले, तर सोळा जिल्हे हे मंत्रिपदापासून वंचित राहिलेत. मात्र यात एका जिल्ह्याचं नाव चर्चेच्या केंद्रस्थानी राहिले आणि तो जिल्हा म्हणजे satara जिल्हा. पश्चिम महाराष्ट्राच्या कुशीत वसलेला satara जिल्हा हा मराठ्यांची राजधानी म्हणून ओळखला जातो. या साताऱ्यातून थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल चार आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, ती सुद्धा कॅबिनेट मंत्रिपदाची. यात भाजपचे shivendraraje bhosale आणि jaykumar gore, शिंदे गटाचे shambhuraj desai आणि अजित पवार गटाच्या makarand पाटलांच्या नावाचा समावेश आहे. एकीकडे अनेक जिल्ह्यांना मंत्रिपदापासून वंचित ठेवलं असताना दुसरीकडे साताऱ्यात महायुतीनं चार चार मंत्रिपद का वाटलेत, साताऱ्यावर महायुती मेहरबान का झाली आहे, यामागची कारणं नेमकी काय आहेत ते सविस्तर सांगतोय आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. साताऱ्यात महायुतीनं चार चार मंत्रिपद वाटली याचं पहिलं कारण म्हणजे शरद पवारांच्या राजकारणाला कायमचा छेद देणं. भाजपचा महाराष्ट्रातील सर्वात मोठा शत्रू उद्धव ठाकरे नसून शरद पवारच आहेत. कारण वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी राजकीय पटलावर ऍक्टिव्ह असणारे शरद पवारच महायुतीच्या सत्तेला सुरुंग लावू शकतात याची जाणीव शिंदे, फडणवीस आणि अजितदादांना आहे. म्हणूनच शरद पवारांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या साताऱ्यात महायुतीनं जास्त लक्ष ठेवलं होतं. साताऱ्यातील आठही मतदारसंघात यंदा महायुतीचा झेंडा फडकलाय, त्यामुळं शरद पवारांचं वर्चस्व संपल्यात जमा झालंय अशी चर्चा आता satara जिल्ह्यात चालू झाली. अशा वेळी साताऱ्यात जास्तीत जास्त सत्ता केंद्र देऊन शरद पवारांचं साताऱ्यातील उरलं सुरलं अस्तित्व सुद्धा कायमचं संपवण्यासाठी महायुतीनं जिल्ह्यातील आमदारांना बळ देण्याचा प्रयत्न केलाय. साताऱ्यात महायुतीनं चार चार मंत्रिपद वाटली याचं दुसरं कारण म्हणजे महायुतीत लागलेली चढाओढ. satara हा eknath shinde यांचा मूळ जिल्हा. अजित पवारांचं सुद्धा साताऱ्याशी जिव्हाळ्याचं नातं राहिलंय, तर भाजपनं सुद्धा मागच्या काही वर्षात आपली पाळमुळं साताऱ्यात घट्ट रोवलेत. त्यामुळं साताऱ्यासारख्या जिल्ह्यात एक हाती विजय मिळवल्यानंतर मंत्रिपदासाठी महायुतीत चढाओढ बघायला मिळाली. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट सुरुवातीपासूनच मंत्रिपद देण्यास आग्रही होता. जणू काही मंत्रिपदासाठी साताऱ्यात महायुतीतून एकमेकांवरच कुरघोडी बघायला मिळाली. भाजपनं तर दोन मंत्रिपद देत साताऱ्याच्या पालकमंत्रीपदावर दावा ठोकलाय. पालकमंत्री पदाच्या जोरावर संपूर्ण जिल्ह्यावर होल्ड ठेवण्याचा आणि विकास आराखडा, जिल्ह्याला मिळणारा निधी यावर आपला दबदबा राखण्याचा प्लॅन भाजपचा असू शकतो. साताऱ्यात महायुतीनं चार चार मंत्रिपद वाटली याचं तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे निवडून आलेले अनेक दिग्गज आमदार. satara हा प्रस्थापित राजकारण्यांचा जिल्हा. साखर कारखाने, दूध संघ, स्थानिक स्वराज्य संस्थांवरील वर्चस्व यामुळं इथलं प्रस्थापित दरवेळी आरामात निवडून येतात. त्यामुळं साताऱ्यात असे अनेक आमदार आहेत ज्यांची यंदा आमदारकीची तिसरी किंवा चौथी टर्म आहे.
अशा नेत्यांना मंत्रिपदाची संधी आता नाही द्यायची तर कधी द्यायची असाही विचार महायुतीनं केला असेल. साताऱ्यात ज्यांना ज्यांना मंत्रिपद देण्यात आली आहे ती नावं सुद्धा तितकीच दमदार आहेत. त्यातील पहिलं नाव आहे ते म्हणजे छत्रपती shivendraraje bhosale यांचं. सलग पाच टर्म साताऱ्याचे आमदार राहिलेले shivendraraje bhosale हे साताऱ्याच्या राजकारणातील मोठं नाव. मतदारसंघातील विकास कामं, छत्रपती घराण्याचं वलय, कार्यकर्त्यांची मजबूत फळी, स्थानिक स्वराज्य संस्थांवर असलेलं एक हाती वर्चस्व यामुळे यंदा तरी राजेंना मंत्रिपद मिळावं अशी सातारकरांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. त्यामुळं त्या इच्छेला भाजपनं मान दिला. शिवेंद्र राजेंच्या रूपानं छत्रपती घराण्याला मंत्रिपद देऊन भाजपनं संपूर्ण महाराष्ट्राला सूचक संदेश दिलाय. यासोबतच नाराज झालेल्या मराठा मतदारांना खुश करण्याचा सुद्धा भाजपचा प्लॅन असू शकतो. दुसरं नाव येतं ते म्हणजे आमदार jaykumar gore यांचं. मान खटाव सारख्या साताऱ्यातील दुष्काळी भागाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या jaykumar गोरेंना मंत्रिपद देऊन भाजपनं खरा डाव टाकलाय. jaykumar gore म्हणजे एकाच वेळी sharad pawar आणि रामराजे निंबाळकरांना अंगावर घेणारा पैलवान, त्यामुळे भाजपसाठी ते जास्ती महत्वाचं आहे. त्यातच मागील पंधरा वर्षाच्या आमदारकीच्या काळात मतदारसंघात केलेली भरीव विकास कामं, दुष्काळ निवारणाची कामं मोठ्या प्रमाणात त्यांनी केलेत. खास करून जिहे कटापूर पाणी उपसा योजनेच्या माध्यमातून मान खटावच्या जनतेला पाणी उपलब्ध करून दिल्यानं त्यांना जलनायक अशी सुद्धा पदवी बहाल केली. तिसरं नाव येतं ते म्हणजे आमदार makarand patil यांचं. खुद्द अजित पवारांनीच यापूर्वी makarand patil यांच्या मंत्रिपदाचे थेट संकेत दिले होते. मकरंद पाटलांना मंत्रिपद देण्यामागं पण अजित पवारांचा भला मोठा डाव आहे. तसं बघितलं तर satara हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. ग्रामपंचायतीपासून ते जिल्हा बँकेपर्यंत राष्ट्रवादीनं सर्वच ठिकाणी आपला दबदबा ठेवला. मात्र मागच्या पाच वर्षात राष्ट्रवादीच्या या बालेकिल्ल्यात भाजपचं वाढलेलं बळ बघता satara अजित पवारांच्या हातातून जवळपास निसटलाय. अशा वेळी आपला बालेकिल्ला पुन्हा एकदा मजबूत करायचा असेल तर भाजपला जास्त मोठं होऊ द्यायचं नसेल तर makarand patil यांच्यासारख्या सहकार क्षेत्रात प्रभाव असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर वर्चस्व असलेल्या नेत्याला बळ देणं ही अजित पवारांची राजकीय गरज होती. त्यामुळं अजित पवारांनी सुद्धा साताऱ्यात मंत्रिपद देऊन एक प्रकारे भाजप आणि शिंदे गटावर कुरघोडी केली. चौथं आणि शेवटचं नाव येतं ते म्हणजे shambhuraj desai यांचं. एकनाथ शिंदेच्या विश्वासू शिलेदारांपैकी shambhuraj desai यांचं नाव पहिल्यांदा घेतलं जातं. प्रशासनावर वचक आणि धाक असणारा मंत्री म्हणून shambhuraj desai संपूर्ण satara जिल्ह्यात ओळखले जातात. शिंदे मुख्यमंत्री असताना shambhuraj desai यांनी राज्य उत्पादक शुल्क खात्याचा कारभार चालवला होता. तसंच साताऱ्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सुद्धा त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे सांभाळली होती. आता पुन्हा एकदा त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली. त्यामुळे पाटण तालुक्यात एक हाती राज करणाऱ्या shambhuraj देसाईंना यंदा कुठलं खातं मिळतं याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. तर असे आहेत साताऱ्याचे चार कॅबिनेट मंत्री. बाकी तुम्हाला काय वाटतं, महायुती सरकारनं मंत्रिपदाच्या बाबतीत साताऱ्याला झुकतं माप का दिलं असेल?
यातून महायुती नेमकं काय साधू पाहते? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.